सगळ्यांनी खूप नामस्मरण करावं, खूप देवतार्चन करावं, तीर्थयात्रा करावी आणि आपला भगवंताचा आश्रय घ्यावा अशी माझ्या सगळ्यांच्या चरणी प्रार्थना. एक गोष्ट सांगतो की हे करत असताना यज्ञदान तप कर्म न त्याज्य कार्य नैव तत, यज्ञदान तप पावन आणि मनुष्य असं म्हटलेलं आहे. तर हे जे पावन करणारी जी गोष्टी आहेत, यज्ञदान तप वगैरे, या गोष्टी विस्ताराने मला सांगायचा होता. परंतु भगवंताजवळ सहा गोष्टी आहेत. आपण भक्ती केली तर भक्ती म्हणजे काय हे थोडक्यात एका ओळीत सांगायचं. अहर्निशी माझी कथा, अहर्निशी माझी वार्ता, अहर्निशी मजशी ध्याता, भक्ती तत्वता हे नाव. कुणी सांगितलं? नाथबाबांनी सांगितलं. नाथबाबांची व्याख्या करतो. मग तुकाराम महाराजांची माहिती तुम्हाला, हेची थोर भक्ती. हेची म्हणजे कोणची? हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची. हा जो मायेचा सं-, आपला जो संसाराबद्दल जो सारखा चाललेला आहे ना, बावीस तास म्हणण्यापेक्षा बावीस तास पंचावन्न, तेवीस तास पंचावन्न मिनिटं आपला संसाराचाच विचार चाललेला आहे. आणि संसार हा पूर्वपुण्याने होतो. तुम्हाला एकच गोष्ट निवडता येते, तुम्हाला आईबाप नाही निवडता येत, तुम्हाला बायको नाही निवडता येत. तुम्हाला हक्क आहे का कशी बायको असावी, कोण आईबाप असावे, कुठे जन्म मिळावा, काही अधिकार नाही. ज्या योग्यतेत असाल तिथं परमात्मा तुम्हाला ऑटोमॅटिक सिस्टीमने बरोबर जन्माला घालतो. परंतु एक गोष्ट तुम्हाला, मित्र कोण करावा, मित्र कोण करावा याचं स्वातंत्र्य आहे. संगती कोणाची करावी याचं स्वातंत्र्य आहे. आणि म्हणून सत्संगाती सत्संगातच जो राहील त्याचं नक्कीच कल्याण होईल. आपण सगळे सत्संगी आहात. मला खूप आनंद वाटतो तुम्हा सगळ्यांना पाहिल्यानंतर. असे वारकरी आहात, एकेकाला असं हृदय हृदय एक करून असं भेटावं वाटतं, खूप आनंद होतो. लक्षात घ्या, हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे. सगळ्यांचं चांगलं हो असा विचार जसा ज्याचा असेल त्यालाच ही इच्छा होईल, अन्यथा दुसऱ्याला इच्छा होणार नाही. करण्याची एक गोष्ट सांगून आपण थांबूया. काय केलं भगवंताकडे सहा गोष्टी, यशस्वी, औदार्य, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य, हे सहाही वसती जेथ असं सांगितलेलं आहे. त्या सहा गोष्टी कोणाकडे आहेत? भगवंताकडे. आपल्याकडे काय आहे ते आपल्याला माहिती, त्यामुळे त्या भानगडीत जायचं नाही. भगवंताकडे काय आहे? तर भगवंताकडे यश आहे. मग यश गौरवीला मारुती. यश कोणाला दिलं?
मारुती.
सगळ्यात मोठा भक्त कोण? सेवक कोण?
मारुती. मारुती.
हनुमान. हनुमानाला काय दिलं? यश. हनुमंताला कधीही अपयश माहिती नाही. बिभीषण केला लंकापती. बिभीषणाला काय केलं?
लंका.
लंकेचं राजपद दिलं. त्याची इच्छा होती त्याप्रमाणे त्याला देऊन टाकलं.
औ औदार्य अर्पिले कर्णाप्रती. औदार्य कोणाला दिलं?
कर्ण.
कर्णाला दिलं. ज्ञान कोणाला दिलं? ब्रह्मदेवाला दिलं. चतुरानंद ज्ञान अर्पिले चतुरानंद.
चतुरान.
आणि ऐश्वर कोणाला दिलं असेल तर अर्जुनाला दिलं. ऐश्वर कोणाला दिलं? आणि वैराग्य दिलं असेल ते शुकाचार्यांना दिलं. बस, त्याच्यापेक्षा मी काही उभी म्हणून दाखवत नाही. मला एकच कर्णाची गोष्ट सांगायची आणि विषय संपला. माझी वेळ संपली, एक मिनिट राहिली. तर कर्ण महाराज एक दिवशी दुर्योधनाची पत्नी माहेरी गेलेली होती. दुर्योधनाची राजाची पत्नी माहेरी गेलेली होती आणि ती पत्नी आणायला दुर्योधन जाणार होते, पण त्यांना काहीतरी महत्वाचं काम आल्यामुळं दुर्योधन काही पत्नीला आणायला जाऊ शकले नाही. म्हणून त्यांनी त्यांचा मित्र कर्ण, कर्ण आणि दुर्योधनाची मैत्री आहे, खूप दांडगी मैत्री आहे, जीवाभावाची मैत्री आहे. खरं दूध आणि खोटं दूध कोणी दाखवलं असेल तर दुर्योधनाने दाखवलं. अश्वत्थामाला असो शंका होती की पिठाचं दूध पित होतं अश्वत्थामा, पण या सगळ्यांना मित्र करून घेताना त्यांनी सगळं काही देऊन टाकलं आणि मैत्रीचा त्यांनी इमान राखला. आता इथे काय झालेलं आहे, कर्ण महाराज त्यांना सांगितलं दुर्योधनाने की जा तुझ्या वहिनीला घेऊन ये, माहेरला गेली, फार दिवस झाले, तिचा निरोप आलाय, आता मला घेऊन जा. मग त्याप्रमाणे कर्ण रथ घेऊन वहिनीला आणायला गेले. वहिनीला गाडी सगळं तिथं पाहुणचार झाला, जेवण झाले, सगळं झालं, बोळवण झाली. आता त्यावेळेची बोळवण वेगळी असायची, पाट्याच्या पाट्या भरून असलेले पकवान काय हे काय शिदुरी म्हणायचे त्याला, शिदुरी बांधून वगैरे सगळा थाट करून. आणि बाहेर जाताना मनुष्य काय, राजाची राणी सगळे अलंकार वगैरे धारण करून गेलेल्या आईसाहेब. आणि मग तिथून रस्त्यात निम्मे आल्यानंतर एक मनुष्य, एक ब्राह्मण आडवा पडला आणि तिथं रथाला आडवा उभा राहिला परत येताना. आणि त्यांनी त्या रथाच्या ठिकाणी उभं राहून सरळ सांगितलं, म्हणजे महाराज थांबावं, मी जातानाच तुम्हाला पाहिलं, परंतु तुम्ही जाताना तुमचं काम करून आल्यानंतर तुम्हाला थांबवावं म्हणून मी वाट पाहत इथंच थांबलो. कर्ण उतरले, म्हणजे महाराज काय म्हणणं आहे तुझं बाळ? गुरुदेवा काय म्हणणं आहे तुमचं सांगा म्हणले ब्राह्मण बुवा. ते म्हणले काय नाही, माझ्या मुलीचं उपवर झालेली लग्न करायचे, पण माझी फार गरिबीची परिस्थिती आहे, मी लग्न करून देण्याच्या परिस्थितीत नाही आहे, मला थोडं मदत करा, द्रव्य माझे कन्यादान करण्यासाठी मला मदत करा. आता प्रवासात आपण कर्ण महाराज काही घरी नव्हते, त्यांच्याजवळ काहीच नव्हतं, काय करावं, बरं नाही द्यावं तर विनमुख गेला याचक. म्हणून मग कर्णाने काय केलं की वहिनी साहेबांना हाका मारले. वहिनी साहेबांच्या अंगावर बरेच दागिने होते. वहिनी साहेबांना हाका मारले, म्हणजे वहिनी साहेब तुमचे सगळे दागिने उतरा आणि ह्या रुमालात बांधून द्या.
आता कोणत्या स्त्रीने आवडीने एक एक दागिना बनवलेला, कुणालाही तुम्ही दागिने मागितल्यावर कसं वाटेल हो? कल्पना करा तुम्ही सगळे महिला मंडळ, तुम्ही दागिने द्यायला तयार व्हाल का? कसे तयार होईना हो? एक एक दागिना एक एक आवडीनं बनवून घेतलेला नियम ते सगळे काढून द्या. त्यांनी आपल्या कानातल्या दोन कुड्या काढल्या, तेवढ्या दिल्या, म्हणजे द्या त्यांना, द्या तेवढे द्या. ते म्हणजे यांनी काय होणार आहे, मला तिथे यावं लागेल रथापाशी, तुम्ही ते सगळे दागिने काढून द्या. मग राग आला, राग आला की सगळं सगळं काढलं, फक्त एक मंगळसूत्र ठेवलं आणि सगळे दागिने अलंकार उतरवले, त्याचं गाठोडं बांधलं आणि ते देऊन टाकलं. त्या ब्राह्मणाला दिलं. त्यांनी खूप अगदी डोळ्यात पाणी आणून कर्ण महाराजांचे आभार मानले. ह्या गेल्या गेल्या तशाच ह्या कोपगृहात गेल्या. पूर्वीच्या काळी रुसून बसायचे, जशी काही काही रुसून बसली होती ना, तसं कोपगृहात गेल्या आणि कोपगृहात रुसून बसल्या.